आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
पक्ष सोहळा आहे, पक्षप्रवेश आहे, असे आमचे आमच्या गावातील व आमच्या ग्रामपंचायतील एक धडाडीचे कार्यकर्ते अविनाशजी शिर्के, दीपकजी घारे, आमचे अनिलजी पाटील, दीपकजी शिर्के, अशोक देशमुख आणि रामदासजी ठाकरे आणि खालापूर तालुक्यात आलेले आमचे आदिवासी बांधवांचे सर्व बांधव कार्यकर्ते. आताच काही कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. आज आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश का होता? मित्रांनो, आपण पाहिलं असेल आपल्या पक्षाची भूमिका आणि काम करण्याची पद्धत ही वेगळी आहे. आपण जरी राजकारण जर करत असलो तरी आपण ऐंशी टक्के समाजकारण करतो. आणि आमच्या परिसरातील जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, माझे बंडू शेठ तुडे यांनी सांगितलं की जरी आमचे पाच सहा कार्यकर्ते प्रमुख काम करत जरी प्रवेश करत असतील तर त्यांची आज शे पाचशे मतांची ताकद आहे, असे ते प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि ते चळवळीतून तयार झालेले कार्यकर्ते आहेत. आज आमच्या वासरे फोंडा परिसरामध्ये ते जेव्हा काम करत होते, ते ज्या पक्षाचे काम करत होते त्यांच्याशी थोडंसं त्यांनी प्रामाणिक काम केलं आणि प्रामाणिक काम करत असताना आमच्या या वासरे फोंड्यामध्ये, आमच्या खानपे ग्रामपंचायतीमध्ये विशेषतः आम्ही सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचं काम करत असताना आम्ही सुद्धा कधी ग्रामपंचायतीमध्ये विरोधक आहे म्हणून कुठल्याही वेगळ्या प्रकारे वागलो नाही. जरी विरोधक जरी त्यांच्या पक्षात काम करत असताना ते आमच्या गावातील आहेत, आमच्या वासरे फोंड्यातील आहेत, अशा पद्धतीने आम्ही त्यांची सुद्धा राजकारणावर राजकारण आणि बाकी राजकारण संपल्यानंतर मैत्री. प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये, प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये आम्ही उदासीन असेल, आम्ही स्वतः असू, प्रत्येकाच्या आम्ही जात होतो. हे सुद्धा प्रामुख्याने त्याला सर्वांना माहिती आहे. शेवटी इतर पक्षामध्ये काम करत असताना जो तो त्याच्या त्या पक्षाचं काम करत असतो. तेव्हा करत असताना आमच्या खानपे ग्रामपंचायतीमध्ये मगाशी बंडू बोलले की खानपे ग्रामपंचायत गेले पंचवीस तीस वर्ष आपण सर्व सांभाळत असताना आपल्या सर्व कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होईल आणि ग्रामपंचायत कुठला त्रास होईल किंवा आपल्या आपल्याकडे जे पद आहे ते पदातून कोणाला त्रास देण्याचं काम आपण कधीच केलं नाही, हे आपल्या शेतला सुद्धा माहिती आहे. जेव्हा जेव्हा कुठल्याही त्यांचा तरी मागच्या वेळेला शिवसेनेचे आमदार होते, आम्ही सर्वांना सांगत होतो की तुम्ही आपल्या वासरे खोंड्यासाठी, आपल्या गावासाठी कुठलाही निधी आणा, कुठलाही काम आणा. आमचे नारायण शेठ पायगुडे हे सुद्धा अनेक वर्ष शिवसेनेचं काम करत होते आणि काम करत असताना प्रत्येकाला पुढे जाणीव होते तर शेवटी आपण आपल्या भागात राहतो, आपल्या गावात राहतो. आपण जेव्हा आपला गाव पुढे नेऊ, आपला वासरे खोंडा पुढे नेऊ, तेव्हा आपल्या सर्वांच्या ताकदीने आपल्या सुधाकर घारे यांची ताकद वाढणार आहे. तेव्हा तालुक्याचं जिल्ह्याचं काम करत असताना आपला वासरे खोंडा एक शक्तीने, एका ताकदीने आपण जर एकत्र असलो तर आपल्या तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये आपल्या सुद्धा चांगलं काम करता येईल. शेवटी आपण काम करत असले दोन चार कार्यकर्ते चुकीच्या मार्गाने जात असतील, चुकीचा निर्णय घेत असतील. शेवटी प्रत्येक पक्षाचं प्रत्येक काम करत असताना काही सांगितल्याप्रमाणे, पण वासरे खोंड्यामध्ये मी माझ्या ग्रामपंचायतीला सांगतो, इथं ग्रामपंचायतीमध्ये आम्ही रोज चालतो, तुम्ही पाहत असाल तर शेजारी आपल्या ग्रामपंचायत आहे, एक कोसीमध्ये आमदारांची ग्रामपंचायत आहे. तिथे जिथे आपले जे कार्यकर्ते आपल्या राष्ट्रवादीचं काम करतात त्यांना तुमचे काही मित्र असतील त्यांना विचारा कसल्या पद्धतीने त्यांना वागणूक भेटते, त्याच्या पद्धतीने त्यांना जेव्हा काम त्यांच्या काम येतात, जेव्हा आपण त्यांना काम देतो किंवा एखादा विकास काम देतो तेव्हा त्यांना ग्रामपंचायतीची अडवणूक केली जाते, त्यांना कुठल्या प्रकारचा ठराव दिला जात नाही. मग जर एखाद्या गावाचा विकास करायचा असताना तर तो कुठल्या पक्षाचा नेते आहे, कुठलं काय आहे त्यापेक्षा विचारण्यापेक्षा तुम्ही तुम्ही निधी कुठला आणलाय ना तर तुम्ही ठराव द्या, त्या गावाचा विकास होते ते काम तुम्ही रोखू नका. अशा पद्धतीमध्ये तुम्ही आमदारांच्या ग्रामपंचायतीमध्ये आपले कुंडलमध्ये कार्यकर्ते आहेत, वावलीमध्ये कार्यकर्ते आहेत, भाजपामध्ये कार्यकर्ते आहेत, पेन्शनमध्ये कार्यकर्ते आहेत. त्या कार्यकर्त्यांना बोललं जातं तुम्ही आमच्या पक्षात या तरच तुम्हाला काम दिलं जाईल, तर तुम्हाला काम केलं जाईल. पण तुम्ही मला सांगा, आज तुम्ही इतक्या वर्ष आपण शिवसेने काम करत असताना आमच्याकडे कधी असे धोरण झालं का? आम्ही असे कुठल्या कार्यकर्त्याला दमदाटी केली का? पण शेवटी आता आपल्या वासरा खोंड्यामध्ये काम करत असताना सुधाकर वाटलं आपले सुधाकर कार्यकर्ते असतील, मनोहर पवार असतील, बंडूशेठ तुर्डे असतील, सर्वांनीच आपल्या कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. कैलास घरे असेल की आपल्या शेवटी गावामध्ये आपले जेव्हा व्हायचे आपण एकत्र आपण एकत्र बसतो, राहतो, सर्व कार्यक्रम एकत्र करतो. मग आपल्या नेतृत्वाला विरोध का करायचा? तुम्ही चांगला सुंदर निर्णय घेतला आहे की आपल्या या पक्षामध्ये आपण सुधाकर घारेंना ताकद देण्यासाठी तुमच्यासारखे आज हिरे आज आपण तुम्ही निर्णय घेतला, हा खरोखरच चांगला निर्णय आहे. पुढे भविष्यामध्ये ज्या ज्या विकासाच्या गोष्टी असतील तुम्हाला एकत्र घेऊन म्हणजे आपले जे कार्यकर्ते असेल सर्वांना आपण एकच समजून पुढे भविष्यामध्ये आपला आपल्या वासरे खोंड्याचा विकास करूया. वासरे खोंड्याचं काम करत असताना आपल्या संबंधातले काही नातेगोते असतील, मित्रमंडळी असतील, आज तालुक्यामध्ये अनेक आपले नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, त्यांना सुद्धा आपण आपल्या पक्षामध्ये कसे येतील यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. खालापूरमध्ये आपले काही नातेवाईक आहेत त्यांना सर्व सांगितलं पाहिजे, मित्रमंडळी आहेत त्यांना सांगितलं पाहिजे. मगाशी आमचे युवकांचे अध्यक्ष हे सांगितलं की आदिवासी समाज हा खरोखर निष्ठावान समाज आहे. त्यांनी एका वाक्य दिलं परत त्यामध्ये बदल नाही. आणि याचा अनुभव आम्ही आपण आपल्या ग्राम विधानसभेला घेतला. त्या पाचमध्ये बहुतांश समाज, खानदेशमध्ये बहुतांश समाज हा आदिवासी समाज, ठाकूर समाज आहे. त्यांनी एका वाक्य दिलं आम्ही तुम्हाला मतदान करणार, आणि त्यांना समजतो की आपल्याला नेता कोण पाहिजे, आपल्या तालुक्याला काम कोण करणार नेता पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल आपल्या वासरे खोंड्यामध्ये आपल्या कर्जत तालुक्यापासून सहा किलोमीटरवरती आपली सात किलोमीटर आपली खानपे ग्रामपंचायत आहे. आज खानपे ग्रामपंचायतमध्ये जे जे प्रकल्प आम्ही आपल्याला आणता आले ते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली आज अँग्लो सारखी कंपनी आपण आणली, रेल्वे सारखं हॉटेल, फाईव्ह स्टार हॉटेल आपल्या इथे आलं. अनेक असे प्रकल्प आपण आपल्या राज्यामध्ये सुरू झालो आणि त्याच्यामुळे खानपे ग्रामपंचायत आपली नाव रूपाला आली. मित्रांनो, आता कमीत कमी हजाराच्या वरती तरुण तिथे काम करतायत. जवळच पाच मिनिटावरती नोकरी आहे, घरून डबा न्यायचे कुठं काम नाही. हे सर्व सुखसुविधा आपल्याला तिथं आपल्या सुरू झालेल्या आहेत. म्हणजे नेता कसा हवा असावा, पुढचं विजन त्या नेत्याला पाहिजे की शेवटी काम करायचे सर्व नेते काम करतात तो तर शेवटी आपल्या गावाचा ग्रामपंचायतचा विकास कसा करता येईल, तालुक्याचा विकास कसा करता येईल, जिल्ह्याचा विकास कसा करता येईल, हे विजन जर असेल तर खरोखर आपला नेता पुढे जाऊ शकतो. मागच्या वेळेला तटकरे साहेबांच्या आशीर्वादाने आपल्या आपल्याला उपाध्यक्षपद जिल्ह्याला मिळालं आणि उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर अनेक जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष आपल्याला लाभले. पण गेल्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष आपल्या संधी भेटली. त्या संधीमध्ये सर्व भेटल्यानंतर जे काय आपल्याला विकास अडीच वर्षामध्ये कसा करता येईल, या दोन तालुक्याच्या साठी विकास निधी कसा आणता येईल याचा पूर्ण अभ्यास करून आपल्या दोन तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचा विकास जिल्हा परिषद माध्यमातून आपले नेते सुधाकर यांनी केला. आणि दोन तालुक्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत, आज कार्यकर्त्यांची जी फौज दोन तालुक्यामध्ये आपले आहे, खालापूरमध्ये असू द्या, कर्जतमध्ये असू द्या, आज आपल्या या पक्षामध्ये अनेक कार्यकर्ते पक्षप्रवेश करतायत. याचं कारण म्हणजे आपल्याला लाभलेलं एक नेतृत्व. मग सर्व आमच्या नेत्यांनी सांगितलं की आपल्या या पक्षामध्ये ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला, अनेक नेते कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये आले आणि आमदारांच्या पक्षातून गेले दहा वर्ष दुसरे टर्म त्यांचे आहे. त्यांचं काय कर्तृत्व आहे, ते काय काम करतात, त्यांना कार्यकर्त्यांची काय पडलेलं नाही. ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी रक्ताचं पाणी केलं, त्या दोन वेळा निवडून आणण्याचं काम केलं, ते झाल्या एकदा आमदार झाले ते पूर्णतः कार्यकर्ता विसरतात. नंतर जेव्हा एक वर्षावरती निवडणूक येते तेव्हा परत त्यांना कार्यकर्त्यांची आठवण होते. याचा अनुभव तुम्हाला असेल. आणि मग कुठला कार्यकर्ता कुठं आहे, तो काय करतोय, मग त्याला बोलून घ्या. मग त्याच्या पाठीवर हात थोपटली जाते, त्याच्या पाठीवर हात टाकला जातो आणि मग त्याला कुठेतरी एक शाबासकी दिली जाते आणि परत त्याला कामाला लावलं जातं. अशा पद्धतीने मित्रांनो त्यांचं काम आहे. पण आपण गेले पाच वर्ष संपर्कात असलेला आपला नेता, आपला पक्ष हा कधीही आपण प्रवेश करणाऱ्या ज्या आपले कार्यकर्ते आहेत ना कुठलाही कमीपणा येणार नाही याची आम्ही नक्कीच खात्री घेऊ. त्याची आम्ही सुधाकर शेठ घारे नक्कीच कार्यकर्ते काळजी घेतील, पक्ष काळजी घेईल. आपल्याला चांगले आज तालुका अध्यक्ष सुद्धा दीपक श्रीखंडे सारखे आपल्याला भेटलेले आहेत. काय अडचणी असतील आपल्या गावामध्ये आपले आपले कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा. जर एखादं काम असेल तर तालुका संपर्क साधा. आपले भरतभाई भगत आहेत, अशोक शेठ पोपटराव आहेत. शेवटी एखादंच काम होत नसेल तर सुधाकर शेठ घारे तुमच्यासाठी कधीही चोवीस तास उपलब्ध आहे, ऑफिसला असतात. जर शुक्रवारी आपल्या इथं जनता दरबार भरला जातो. मित्रांनो, आता मला ऐकायला भेटलं आजच काहीतरी जनता दरबार आमदार साहेबांनी आज बघितला, काय घेतला मला माहित नाही. गेल्या त्या महाशयाने गेले पाच वर्ष आमदार असताना ज्या आमसभा घ्यायच्या असतात जनतेसाठी, जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी, ते गेल्या पाच वर्षामध्ये एकही आमसभा ह्या आमदार साहेबांनी घेतली नाही. अजून दुःख काय असावं? तर दुःखां जनतेचं जर दुःख जर जाणून घेत असेल, काही अडचणी जर जाणून घेत असतील, तर आमदारांनी पाच वर्षात काय विकास केला, काय लोकांच्या अडचणी समजून घेतल्या मला काय कळत नाही. आणि आता ते स्वतःच्या ऑफिसला कार्यालयामध्ये त्यांच्या आता जनता दरबार भरवा सुरुवात केली. मी त्यांना एक आव्हान करतो, त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही तुमच्या ऑफिसला जनता दरबार घेण्यापेक्षा तालुक्याची आमसभा घ्या. तिथे शासकीय कर्मचारी येतात, शासकीय कर्मचारी लोकांना जनतेचा प्रश्न मांडता येतात. अनेक गोष्टी प्रलंबित आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा तुम्ही परिस्थिती पाहिली असेल, अनेक गोष्टी प्रलंबित असताना तुम्ही ऑफिसला तुमच्या कार्यालयामध्ये इतर पक्षाचा कार्यकर्ता येणार का हो? तुम्ही सार्वजनिक आमसभा घ्या. त्या आमसभेला अनेक पक्षाची जनता तिथे येईल, अधिकाऱ्यांना प्रश्न विचारेल, तालुक्याचे प्रश्न प्रलंबित ते सुटतील. ते काय घ्यायला घाबरतात हेच काय मला कळत नाही. आणि आमदारांना चांगली सुबुद्धी येऊ द्या आणि परत त्यांनी एक आपली जनतेसाठी आमसभा ते चालू करावी अशी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.